नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे चोरी संदर्भातली. सिन्नर माळेगाव एम I D सीमध्ये कॉपरची वायर चोरणारे टोळी नाशिक पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील माळेगाव एम I D सीमध्ये हिंद रेक्टिफायर लिमिटेड कंपनीच्या सिक्युरिटीला अज्ञात आरोपींनी चाकूचा धाक दाखवून मारहाण करून त्याचे हातपाय दोरीने बांधून कंपनीच्या टेस्टिंग सेक्शनमध्ये गोडाऊनमध्ये कॉपर वायरच्या बॉबिन व ए सी लागणारे कॉपर पाईपची चोरी करून सर्व चोरींची घटना सी सी टी व्हीमध्ये कमी कैद झाली आहे. या संदर्भात सिन्नर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपास सूत्र फिरवले असता दोन आरोपींना गुन्ह्यामध्ये ता अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चोरीस गेलेले मुद्देमालापैकी एकशे सत्त्याण्णव किलो वजनाची कॉपर वायर तसेच गुन्ह्यात वापरलेले टाटा कंपनीची छोटा हत्ती गाडी असा एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी सिन्नर, नंदू गटे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.